जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट म्हणजे देशाच्या स्वातंत्र्याची आठवण स्मरणीय करून देणारा महत्त्वपूर्ण दिवस. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947च्या तरतुदी लागू होऊन भारतीय संविधान सभेला वैधानिक सार्वभौमत्व प्राप्त झाले. या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त वाचाल तर वाचाल वतीने भारतीय संविधान प्रचार व प्रसार करण्याहेतू भारतीय संविधानाची 75 प्रश्न उत्तरे वाचाल तर वाचाल वतीने सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकासमवेत सर्व भारतीयांना समर्पित. प्रश्न क्रमांक 1, संविधान सभेची स्थापना कधी झाली? याचे उत्तर आहे 6 डिसेंबर 1946. प्रश्न क्रमांक 2, संविधान सभेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बंगाल प्रांतातून कधी निवडून आले? उत्तर आहे 19 जुलै 1946. प्रश्न क्रमांक 3, पंडित नेहरू यांनी संविधानाच्या उद्देशिकेचा प्रस्ताव कधी मांडला? याचे उत्तर आहे 13 डिसेंबर 1946. प्रश्न क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान सभेमध्ये पहिले भाषण कधी झाले? याचे उत्तर आहे 17 डिसेंबर 1946. प्रश्न क्रमांक 5, संविधान सभेने संविधानाचा प्रस्ताव कधी पारित केला? उत्तर आहे 22 जानेवारी 1947. प्रश्न क्रमांक 6, ब्रिटिश संसदेने भारताच्या स्वातंत्र्याचा ठराव कधी पारित केला? आणि याचे उत्तर आहे 15 जुलै 1947. प्रश्न क्रमांक 7, बॅरिस्टर जयकर याच्या राजीनाम्याने रिक्त झालेल्या जागेवर बाबासाहेब कधी निवडून आले? याचे उत्तर आहे 23 जुलै 1947. प्रश्न क्रमांक 8, संविधान सभेच्या मंत्रिमंडळात कायदेमंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड कधी करण्यात आली? उत्तर आहे 3 ऑगस्ट 1947. प्रश्न क्रमांक 9, घटना समितीने अशोक चक्रासहित ध्वज राष्ट्रीय ध्वज म्हणून कधी स्वीकारला? उत्तर आहे 22 जुलै 1947. प्रश्न क्रमांक 10, संविधान निर्मितीसाठी संविधान सभेच्या किती बैठका झाल्या? आणि याचं उत्तर आहे 12 बैठका. प्रश्न क्रमांक 11, संविधान सभेच्या बैठकीचे कामकाज किती दिवस चालले? उत्तर आहे 166 दिवस. प्रश्न क्रमांक 12, संविधान सभेने खरडा समितीची स्थापना कधी केली? उत्तर आहे 29 ऑगस्ट 1947 रोजी. प्रश्न क्रमांक 13, मसुदा समितीची पहिली बैठक कधी झाली? याचे उत्तर आहे 5 सप्टेंबर 1947. प्रश्न क्रमांक 14, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेचा मसुदा लिहायला सुरुवात कधी केली?
याचे उत्तर आहे 15 सप्टेंबर 1947 रोजी. प्रश्न क्रमांक 15, संविधानाचा कच्चा मसुदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कधी दिला? याचे उत्तर आहे 15 फेब्रुवारी 1948 रोजी. प्रश्न क्रमांक 16, घटनेचा मसुदा जनतेसमोर किती दिवस प्रकाशित करण्यात आला? याचे उत्तर आहे 6 महिन्यापेक्षा जास्त दिवस. प्रश्न क्रमांक 17, घटनेच्या मसुद्यावर जनतेकडून किती सूचना आल्या? आणि याचे उत्तर आहे 7635 सूचना. प्रश्न क्रमांक 18, जनतेकडून आलेल्या सूचनापैकी किती सूचना विचाराधीन घेतल्या? याचे उत्तर आहे 2473 सूचना. प्रश्न क्रमांक 19, संविधान सभेमध्ये घटनेचा मसुदा कधी पारित झाला? याचे उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1948. प्रश्न क्रमांक 20, घटनेच्या मसुद्यावर संविधान सभेमध्ये किती दिवस चर्चा करण्यात आली? आणि याचे उत्तर आहे 114 दिवस. प्रश्न क्रमांक 21, घटनेचा मसुदा कायद्यात रूपांतर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कधी दिली? याचे उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1949. प्रश्न क्रमांक 22, संविधान निर्मितीचे कार्य संविधान सभेने किती दिवसात पूर्ण केले? याचे उत्तर आहे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. प्रश्न क्रमांक 23, 26 नोव्हेंबर 1949ला कोणत्या कलमांतर्गत येणारे 15 कलमे लागू केली? उत्तर आहे कलम 394 अंतर्गत. प्रश्न क्रमांक 24, संविधान सभेने स्वतंत्र भारताच्या राष्ट्रपतीची नेमणूक कधी केली? याचे उत्तर आहे 24 जानेवारी 1950 रोजी. प्रश्न क्रमांक 25, 15 ऑगस्ट 1947 ते 25 जानेवारी 1950 या कालावधीमध्ये देशाचा कारभार कोणत्या कायद्याने चालत होता? याचे उत्तर आहे 1935चा कायदा. प्रश्न क्रमांक 26, भारतीय संविधानाचे शिल्पकार ही पदवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कधी व कोणी दिली? याचे उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1949ला पंडित नेहरू यांनी दिली. प्रश्न क्रमांक 27, भारतीय संविधानानुसार आपल्या भारत देशाचे अधिकृत मान्यताप्राप्त व संविधानिक नाव काय आहे? याचे उत्तर आहे इंडिया, भारत. प्रश्न क्रमांक 28, भारताच्या स्वातंत्र्यासाठी 1857 उठावाच्या वेळी क्रांतिकारकांनी क्रांतीचे प्रतीक काय ठरवले होते? याचे उत्तर आहे कमळाचे फूल व चपाती. प्रश्न क्रमांक 29, भारताला पूर्ण स्वातंत्र्य मिळेल अशी घोषणा कोणी व कधी केली? याचे उत्तर आहे ब्रिटनचे पंतप्रधान क्लेमेंट रिचार्ड यांनी 1946मध्ये केली. प्रश्न क्रमांक 30, ब्रिटनच्या पंतप्रधानाने भारताला स्वातंत्र्य कधीपर्यंत मिळेल सांगितले होते? उत्तर आहे 3 जून 1947.
प्रश्न क्रमांक 31, 15 ऑगस्ट 1947 ही भारताला स्वातंत्र्याची तारीख कोणी निश्चित केली? याचे उत्तर आहे लॉर्ड रोई माउंटबॅटन. प्रश्न क्रमांक 32, स्वतंत्र भारताच्या पहिल्या गव्हर्नरला कोणी शपथ दिली? याचे उत्तर आहे नवीन मुख्य न्यायाधीश सर हरिलाल जयकिशनदास कनिया. प्रश्न क्रमांक 33, स्वतंत्र भारताचे पहिले व शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण? याचे उत्तर आहे सी राजगोपालाचारी. प्रश्न क्रमांक 34, 15 ऑगस्ट 1947ला कोणता वार होता? याचे उत्तर आहे शुक्रवार. प्रश्न क्रमांक 35, ब्रिटिश संसदेने भारताच्या स्वातंत्र्याचा ठराव कधी पारित केला? याचे उत्तर आहे 20 फेब्रुवारी 1947. प्रश्न क्रमांक 36, स्वातंत्र्य मिळवण्याची तारीख निश्चित झाल्यावर संविधान सभेचे पहिले काम होते देशाचे राष्ट्रीय निशाण ठरवण्याचे. तेव्हा संविधान सभेने राष्ट्रीय ध्वज समिती स्थापन केली. त्यामध्ये किती सदस्य होते व कोण होते? उत्तर आहे 10 सदस्य होते. 1 अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 3 मौलाना अबुल कलाम आझाद, 4 चक्रवर्ती राजगोपालाचारी, 5 सरोजिनी नायडू, 6 के.एम. पणिक्कर, 7 के.एम. मुन्शी, 8 सरदार उज्ज्वल सिंह, 9 फ्रँक अँथनी आणि 10 एस.एन. गुप्ता. प्रश्न क्रमांक 37, देशाचे राष्ट्रीय निशाण म्हणून निश्चित झालेल्या ध्वजाच्या रंगाचे, त्यामध्ये असलेल्या चक्राचे महत्त्व काय? उत्तर, केशरी त्याग, शौर्य, पांढरा शांती, हिरवा समृद्धी व चक्र हे निळ्या रंगात असून तो निळा रंग तथागताचे डोळेपासून घेतला आहे व चक्रामध्ये 24 आरे आहेत. त्याचे महत्त्व शुद्धता, निरोगी आरोग्य, शांतता, त्याग, नैतिकता, समाजसेवा, क्षमा, करुणा, मैत्री, बंधुता, कल्याण, समृद्धी, प्रेरणा, सुरक्षितता, जागरूकता, समता, संपत्ती, धोरण, सहकार, कर्तव्य, न्याय, अधिकार आणि बुद्धी. प्रश्न क्रमांक 38, 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री झालेल्या सत्ता हस्तांतरानुसार किती मंत्री यांना शपथ देण्यात आला? याचे उत्तर आहे 14 मंत्री. प्रश्न क्रमांक 39, पहिल्या मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राचे किती मंत्री होते व कोण होते?
याचे उत्तर आहे 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि 2 NV Gadgil. प्रश्न क्रमांक 40. 15 ऑगस्ट 1947ला लाल किल्ल्यावर पहिला राष्ट्रध्वज किती वाजता फडकविला? याचे उत्तर आहे सकाळी 9:30 वाजता. प्रश्न क्रमांक 41. 15 ऑगस्टचा राष्ट्रध्वज फडकवण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? याचे उत्तर आहे ध्वजारोहण. प्रश्न क्रमांक 42. घटना समितीची सुरुवात निशाणी कोणती होती? याचे उत्तर आहे हत्ती. प्रश्न क्रमांक 43. कोणत्या कायद्यानुसार संविधान सभा सार्वभौम बनवली व तिला कायदेमंडळाचा दर्जा प्राप्त झाला? याचे उत्तर आहे 1947. प्रश्न क्रमांक 44. घटनेच्या मसुद्यावर संविधान सभेमध्ये किती दिवस चर्चा करण्यात आली? आणि याचे उत्तर आहे 114 दिवस. प्रश्न क्रमांक 45. भारतीय संविधानाचे शिल्पकार ही पदवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कधी दिली? याचे उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1949. प्रश्न क्रमांक 46. संविधान सभेचे प्रामुख्याने दोन कार्य होती, ती म्हणजे स्वतंत्र भारतासाठी घटना निर्माण करणे व देशासाठी कायदे तयार करणे. जेव्हा संविधान सभा कायदेमंडळ म्हणून कार्य करत होती तेव्हा अध्यक्ष म्हणून कोण कार्य करत होते? उत्तर आहे ग. बा. माळवणकर. प्रश्न क्रमांक 47. अशोक स्तंभ चार सिंह हे भारताचे राष्ट्रीय चिन्ह म्हणून केव्हा स्वीकारण्यात आले? आणि याचे उत्तर आहे 26 जानेवारी 1950 रोजी. प्रश्न क्रमांक 48. बंगाल विभाजनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेचे सदस्य राहिले नाही, तेव्हा संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी कोणाला व कधी पत्र लिहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोणत्याही परिस्थितीत संविधान सभेवर पाठवा असे सांगितले? याचे उत्तर आहे मुंबई प्रांतचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री BG खैर यांना 30 जून 1947ला. प्रश्न क्रमांक 49. आम्ही भारताचे लोक आपल्या देशाला कसा बनवू इच्छितो हे दर्शवण्यासाठी दिशादर्शक ठरणाऱ्या कोणत्या पाच महत्त्वाच्या शब्दाचा वापर संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये करण्यात आलेला आहे? आणि याचे उत्तर आहे 1 सार्वभौम, 2 समाजवादी, 3 धर्मनिरपेक्ष, 4 गणराज्य, 5 लोकशाही. प्रश्न क्रमांक 50. संविधान सभेच्या कामकाजामध्ये दिनांक 15 व 17 नोव्हेंबर 1948ला संविधानाच्या पहिल्या कलमाच्या मुद्द्यावर चर्चा करीत असताना सभागृहाचे अध्यक्ष म्हणून कोण काम करीत होते? आणि याचे उत्तर आहे डॉक्टर SC Mukherjee. प्रश्न क्रमांक 51. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथांग ज्ञानामुळे काँग्रेस पक्ष हतबल होऊन संविधान सभेवर दुसऱ्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निवडून आणावे लागले. त्यांनी दुसऱ्यांदा संविधान सभेचे सदस्य म्हणून कधी शपथ घेतली?
आणि याचे उत्तर आहे 14 जुलै 1947 रोजी. प्रश्न क्रमांक 52, 6 डिसेंबर 1946ला भारतीय संविधान सभेची स्थापना कोणत्या मॉडेलप्रमाणे करण्यात आली? आणि याचे उत्तर आहे फ्रेंच मॉडेलप्रमाणे. प्रश्न क्रमांक 53, संविधान सभेने भारतीय संविधानाची उद्देशिका किती दिवसात विस्तृत चर्चा करून उद्देशिकेचा प्रस्ताव मंजूर केला? आणि याचे उत्तर आहे 40 दिवस. प्रश्न क्रमांक 54, विभाजनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान सभेवर त्वरित निर्वाचन व्हावे म्हणून कोणी पत्र पाठविले? याचे उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 55, समानतेचा अधिकार संविधानाच्या कोणत्या कलमानुसार प्राप्त झाला? आणि याचे उत्तर आहे कलम 14. प्रश्न क्रमांक 56, संविधानाच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आली? याचे उत्तर आहे कलम 17. प्रश्न क्रमांक 57, मसुदा समितीच्या कोणत्या सदस्याच्या निधनानंतर त्याच्या जागी टी. टी. कृष्णमाचारी यांची नियुक्ती करण्यात आली? आणि याचे उत्तर आहे डी. पी. खैतान. प्रश्न क्रमांक 58, मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेचा कच्चा आराखडा मसुदा संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कधी सादर केला? याचे उत्तर आहे 15 फेब्रुवारी 1948, 21 फेब्रुवारी 1948. प्रश्न क्रमांक 59, भारतीय राज्यघटनेचा मसुदा जनतेच्या माहितीसाठी व जनतेकडून सूचना मागण्यासाठी कशाद्वारे प्रकाशित करण्यात आला? आणि याचे उत्तर आहे भारत सरकारच्या राजपत्राद्वारे. प्रश्न क्रमांक 60, 1946मध्ये झालेल्या संविधान सभेच्या निवडणुकीत बॉम्बे प्रांतातून संविधान सभेवर किती सदस्य निवडून गेले होते? याचे उत्तर आहे 536 सदस्य. प्रश्न क्रमांक 61, भाषेच्या आधारावर तेलुगू भाषिकांना वेगळ्या आंध्र राज्याला राज्याचा दर्जा देण्यासाठी कोणत्या अध्यक्षतेखाली, कधी व कोणता आयोग स्थापन करण्यात आला? याचे उत्तर आहे फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली 1953मध्ये राज्य पुनर्गठन आयोगाची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 62, भारतीय संविधानाच्या दुसऱ्या भागामध्ये असलेल्या नागरिकत्व या विषयावर संविधान सभेमध्ये कधी चर्चा करण्यात आली? याचे उत्तर आहे 10, 11 व 17 ऑगस्ट 1949 रोजी. प्रश्न क्रमांक 63, भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना लिंग, जात, धर्म व प्रांत असा कोणताही भेदभाव न करता किती मूलभूत अधिकार दिले आहेत? याचे उत्तर आहे 7 अधिकार देण्यात आले होते. मात्र 1978मध्ये 44वी घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा अधिकार वगळण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 64, भारताला लवकरच स्वातंत्र्य मिळणार याचा अंदाज घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेचा मसुदा तयार करून कोणाच्या वतीने घटना समितीला सादर केला? आणि याचे उत्तर आहे शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनच्या वतीने.
प्रश्न क्रमांक 65, संविधान निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता ग्रंथ लिहिला? आणि याचे उत्तर आहे स्टेटस ऑफ मायनॉरिटीज. प्रश्न क्रमांक 66, संविधान निर्मितीसाठी संविधान सभेचे 11 सत्र झाले, त्यापैकी एकच दिवस चालणारे सत्र कोणते? आणि याचे उत्तर आहे सहावे सत्र, दिनांक 27 जानेवारी 1948. प्रश्न क्रमांक 67, संविधान सभेवर बॉम्बे प्रांतातून निवडून आलेल्या कोणत्या सदस्यांनी विभाजनानंतर सदस्यत्वाची माघार घेतली? आणि याचे उत्तर आहे हंसा मेहता. प्रश्न क्रमांक 68, संविधान निर्मितीसाठी संविधान सभेचे जे एकूण 12 चर्चासत्र झाले, त्या सत्राचे जसेच्या तसे पुस्तक स्वरूपात मुद्रण कधी करण्यात आले? याचे उत्तर आहे प्रथम 1950, पुन्हा 1994 आणि त्यानंतर पुन्हा 2015मध्ये. प्रश्न क्रमांक 69, भारतीय संविधानाने आपल्याला दिलेले मूलभूत कर्तव्यामध्ये पहिले मूलभूत कर्तव्य कोणते? आणि याचे उत्तर आहे संविधानाचे पालन करणे आणि त्याचे आदर्श व संस्था, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीत याचा आदर करणे. प्रश्न क्रमांक 70, संविधान सभेचा अस्थायी संसद म्हणून असलेला कार्यकाळ कोणता? आणि याचे उत्तर आहे 26 जानेवारी 1950 ते 17 एप्रिल 1952. प्रश्न क्रमांक 71, संविधान निर्मितीसाठी संविधान सभेचे सविस्तर चर्चासत्र जे झाले ते जसे ते तसे पुस्तक स्वरूपात मांडण्यात आले, त्या पुस्तकाला काय म्हणतात? आणि याचे उत्तर आहे कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली डिबेट्स, अर्थात संविधान संहिता व सूची चर्चासत्र. प्रश्न क्रमांक 72, भारतीय संविधान निर्माण झाल्यावर ते दोन वेळेस लागू करण्यात आले, तर त्या दोन्ही तारखा कोणत्या होत्या? आणि याचे उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1949 व 26 जानेवारी 1950. प्रश्न क्रमांक 73, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेच्या प्रस्तावावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले मत केव्हा मांडले? आणि याचे उत्तर आहे 17 डिसेंबर 1946 रोजी. प्रश्न क्रमांक 74, संविधानाच्या प्रास्ताविकेच्या व इतर पानावरील नक्षीकाम आणि सजावट कोणी केले? आणि याचे उत्तर आहे राम मनोहर सिन्हा. प्रश्न क्रमांक 75, 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानातील कोणकोणते 15 कलम लागू केले गेले? आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद 5, 6, 7, 8, 9, 60, 324, 366, 367, 379, 380, 388, 391, 392 व 393.
मित्र, भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतीय संविधान निर्मितीची माहिती प्रचार व प्रसार करण्याचा वाचाल तर वाचाल ग्रुप वतीने शुभेच्छारूपी छोटासा प्रयत्न सर्व भारतीयांनी अवश्य आत्मसात करावा. शिवाय संविधान माहिती प्रचार व प्रसार करण्याहेतू सर्व वाचकांनी हा व्हिडिओ इतर संविधानप्रेमी सर्व भारतीय वाचकास अवश्य शेअर करावा. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.